माननीय नामदार श्री चंद्रकांत (दादा) पाटील, मंत्री, उच्च तंत्रशिक्षण, संसदीय कार्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी आज रोजी त्यांच्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय, सांगली येथे भेट दिली. या भेटीवेळी त्यांनी माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली, पोलीस उपअधीक्षक गृह व जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेऊन गुन्ह्यांबाबत माहिती घेतली. सदर बैठकीवेळी माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सन 2024 मधील सांगली जिल्ह्यातील गुन्ह्यांचा आढावा सादर करून पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबतची विस्तृत माहिती सादर करून सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रम व योजनांची माहिती सादर केली. अंमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच अंमली पदार्थावर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत व अशा प्रकरणामध्ये कोणाचीही गय न करता दोषींवर कडक कारवाई करण्याबाबत माननीय पालकमंत्री यांना आदेशित केले आहे. अंमली पदार्थांना तरुण पिढी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी, यासाठी आवश्यक तो शासनामार्फत खर्च केला जाईल याची माननीय पालकमंत्री यांनी ग्वाही दिली. तसेच अंमली पदार्थाबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावे असे आवाहन माननीय पालकमंत्री यांनी केले. अशी माहिती देणाऱ्याचे नाव पोलिसांकडून गुप्त ठेवले जाईल याबाबत त्यांनी खात्री दिली. या बैठकीदरम्यान माननीय पोलीस अधीक्षक सांगली व माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील 30 कोटी MD drugs कारवाईबाबत माननीय पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन करून सदर कारवाईकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Tingre, Nagesh Kharat व स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचाही यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला 30 कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी SPला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू तर CSR माध्यमातून करू.
पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेच हा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.